नमस्कार, आज आपण वेळापूर ग्रामपंचायत हद्दीतील शिडी नंबर 1 या ठिकाणी आहोत, शिडी नंबर 2 या ठिकाणी आहोत.
दोन दोन.
शिडी नंबर 2 मधील शेतकरी माझ्यासोबत आहेत संतोष माने देशमुख. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ की त्यांच्या काय समस्या आहेत, कशा पद्धतीनं गावगाड्या चालवत असताना कशा अडचणी येत असतात, शेतीचं पाणी असेल किंवा येण्या जाण्याचा रस्ता असेल, अशा देखील अन्य तक्रारी यांना अडचणींना सामोरं जावं लागतं. गेल्या कित्येक वर्षापासून हा विषय अडचणीत राहिलेला आहे, अपूर्ण राहिलेला, तो रस्ता पूर्ण व्हावा अशी यांची मागणी आहे. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ की काय नेमकी अडचण आहे.
काय म्हणजे राजकीय नेते पुढारी असो किंवा कोण असो, अमृतभाई असो, अमरभाऊ असो, शंकरराव असो, धनुभाई असो, संभाजी भाऊ असो, त्यांनी काय आमच्या घराकडे 72 वर्षापासून आमच्या रस्त्याकडे लक्ष काही दिलेलं नाही
सुरुवातीपासूनच
सुरुवातीपासूनच.
हा रस्ता ज्यावेळेस झाला सर्वे नंबरवरती, त्यानंतर परत काय रस्त्याच्या
काय ना, आम्ही पदरनं रस्ता केलेला आणि परत धवलसिंह मोहिते पाटील यांच्या शेष फंडातून आम्हाला रस्ता आलेला आहे.
आता जी तुमची जी शेतीची पिकं आहे ती त्याला तुम्ही शाखा पाटबंधारे विभागातून पास काढता?
हो, आम्ही पास काढतो, सगळं काढतो, पण वर जेव्हा ज्यावेळेस वरची भरणी होती त्यावेळेस आम्हाला कुठंतरी काय ते गोठ्याला पाणी लागतं, एवढं भरणं भिजवायचं एकरभर 2 एकर, त्याच्यावर काय नाही,
म्हणजे शाखा पाटबंधारे विभागाचे अधिकारी देखील यांच्यावरती इतके का क्रूरपणे वागतायत की माहीत नाहीये की पास भरला जातोय.
लक्ष देत नाही. जे जास्त पैसे
पास आता चालू वर्षीचा देखील त्यांनी 4000 रुपयाचा पास भरलेला आहे, मात्र पाण्याअभावी शेतीची पिकं त्यांची जळून खाक होत आहेत. प्रशासनाला विनंती आहे की तात्काळ रस्ता असेल आणि जो पाण्याचा प्रश्न आहे तोही तात्काळ मिटावा, अन्यथा हे सहकुटुंब उपोषणाला बसणार आहेत.
आम्ही बसणार की, कारण का कसं आहे म्हातारा, त्यांनी याय पाहिजे. पाटकरी कुठं कोण वारलं फिरले की इथं किमान म्हणतात की पाणी मधनंच बंद झालं, रातच्या 12ला पाणी बंद करायचं, मग आम्हाला 8 वाजता यायचं आणि 12ला बंद होतं, असलं बी नाही पाहिजे. पाणी एकदा दिलं की उभा राहून भरणं काढायला पाहिजे. तीन तीन
रस्त्यासाठी संबंधित ग्रामपंचायतला वगैरे कुणाला सांगितलं का?
रस्त्याबद्दल मी भरपूर तक्रार दिली त्या माझ्या म्हणजे न्यूज आहे त्या दिलीप बनसोडे दिल्या त्या भरपूर दिल्या त्या सगळ्याच. माझ्यापाशी पेपर आहे.